अशा रीतीनं या ठिकाणी राजेंद्र मुनी लाड आणि करमाडचे बाबा यांच्याकडून हा सर्व सोहळा या ठिकाणी पारायण विधी ईशा दीक्षित विजयराजदादा परांडेकर यांच्यातर्फे आणि या ठिकाणी मंडळ यांच्याकडून हा सर्व तीर्थ या ठिकाणी होत असलेला हा सोहळा या ठिकाणी सर्व तपस्विनी महिला मंडळ या ठिकाणी पारायणाला बसलेला आहे. अशा प्रकारानं या ठिकाणी हे तपस्विनी महिला मंडळ आहे. हो.